मित्रांनो, आपण मागच्याच प्लॉटमध्ये आलेलो आहे ज्या ठिकाणी आपण घेवड्याबद्दल माहिती दिली होती आणि आज आपण दुसरा व्हिडिओ या ठिकाणी करतो आहे आणि आज प्रत्यक्षात आपल्यासोबत शेतकरी आहेत. थोडक्यात त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की यावर्षी जी काही घेवडा लागवड आहे ती या परिसरामध्ये कशी आहे आणि कशा पद्धतीने सध्या तरी घेवडा पिकाला डिमांड आहे आणि सोबतच हा प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे आणि याच्यामधून आवक जी आहे ती किती मिळत आहे. तर काका नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात काका आपला परिचय जे आहे ते आमच्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे.
मी रतन गुलाब गणवरे. मी घेवड्याचा प्लॉट तयार केलेला आहे हा. तर यावर्षी असं झालं का कायम जवळजवळ दोन महिने सलग पाऊस असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम बऱ्याच आला, पण नंतर मग काही मार्गदर्शन यांच्या मार्गदर्शनानुसार तर मग ते डेव्हलप केलेलं आहे. तर त्याच्यामुळे काय आता एवढी अडचण येऊ नाही राहिली. पण मग तरी पहिल्यांदा पाऊस सतत पाऊस असल्यामुळे फळ हे लागलेलंच नव्हतं. नंतर हे वरचं फळ फुलधारणा येते धरली, नाही तर पहिले फुलं धरीत नव्हतं कायम पाऊस असल्यामुळे. याच वर्षी ही अडचण आली का सलग पाऊस असल्यामुळे.
काका सध्या मार्केट भाव काय चालू आहे?
मार्केट भाव आता सध्या जर पाहिलं तर दहा दहा पासून तर तेरा चौदा पर्यंत चालू आहे चांगलं आजचं मार्केट.
अच्छा,
तर दहाच्या पुढच्या दहा हजाराच्या पुढचं प्रति क्विंटल, कारण माल निघून नाही राहिले, कारण लागवडी झाल्यापासून सलग पाऊस असल्यामुळे बुडफळ फुले वंजलंच नाही, हा प्रॉब्लेम आला.
प्रति क्विंटल या पद्धतीने हो हो हो
त्याच्यामुळं मार्केट आज टाईट आहे, दुसरं काही नाही.
बरोबर बरोबर.
नाही तर दरवर्षी कसं राहतं, बुडफळ आहे ना, बड बुडफळच भरपूर राहते, भरपूर राहतं, त्यात फुल वंजत गळत नाही काही नाही.
हो, बुडफळ भरपूर आहे.
पण यावर्षी इतकी गळ फुल गळ झाली.
हो बरोबर.
तर आता आमच्याच प्लॉटमध्ये, आता या प्लॉटमध्ये आम्हाला जवळजवळ आज चौथा खुडा पाहिजे होता.
हो हो
तो आम्ही अजून पहिला एक खुडा खुडला, सत्तर किलो माल निघाला. तर सत्तर किलो मध्ये मालामध्ये आता हा दुसरा खुडा निघेल, काय निघेल तो असं.
बरोबर. अच्छा अच्छा अच्छा.
नाही तर आतापर्यंत चार खुडे झाले असते, आतापर्यंत कमीत कमी पंचवीसशे क्विंटलच्या पुढे घेवडा निघून गेला असता, निघून गेला असता.
निघून गेला असता.
पण तो निघून नाही, त्याच्यामुळे बाजारमध्ये मार्केट आहे या पिकाला आज सध्या.
खरंच मित्रांनो, या ठिकाणी म्हणजे काय झालेलं आहे की यावर्षी पाऊस सातत्याने पडत असल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना समोर जावं लागलेलं आहे आणि त्यामधूनच आज काकांनी घेवडा लागवड केल्यानंतर सातत्याने पाऊस चालू असल्यामुळे या ठिकाणी गर्भधारणा असेल, फुलगळ असेल किंवा प्रॉपर सेटिंग असेल ती होतच नव्हती. परंतु त्यानंतर काकांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केलं. कॉन्टॅक्ट केल्यानंतर आपण त्यांना वेगवेगळ्या प्रोडक्टच्या माध्यमातून मार्गदर्शन केल्यानंतर या ठिकाणी आज रोजी चांगल्या पद्धतीने जे काही माल सेट झाला पाहिजे होतं तर ते प्रॉपर झालेलं आहे आणि आता काकांचे खुडे जे आहे ते चालू झालेले आहे. तर यावर्षी जे काही घेवडा लागवड शेतकऱ्यांनी केलेलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं परिसरामध्ये घेवडा लागवड कशी झालेली आहे?
घेवडा लागवड तशी पाहिलं गेलं तर प्रत्येकाची पाण्या पावसामुळे ना मागं पुढे झालेली आहे.
हो हो.
काहीचे आरली लावले, काहीचे मागं झाले, काहीचे लावल्यानंतर डॅमेज होऊन गेले, डबल तुने सांत मध्ये त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्याला अडचणी द्यायची.
बरोबर. म्हणजे अडचणी आल्यामुळे आज रोजी तरी आपल्याला चांगल्या पद्धतीने रेट टिकून आहे.
अडचणी आल्या, मग रेट टिक टिकतील बुवा असं.
अच्छा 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 अच्छा.
रेट टिकणारच आहे, कारण कसे मागं पुढं माल झालेले आहे सर्व.
हो हो हो. आणि हा जो प्लॉट आहे किती दिवसात चालू झाला तुमचा?
हा सध्या आता आम्ही दीड महिन्यामध्ये झालं, पंचेचाळीस दिवसामध्ये चालू झालेलं आहे असं.
बरोबर बरोबर. आता दुसरा खुडा होणार आहे. तर या ठिकाणी चांगली सेटिंग आपण बघू शकता.
हं.
सेटिंग जी आहे चांगल्या पद्धतीने होत आहे, फुगवण जी आहे ते चांगल्या पद्धतीने होत आहे. तर खरंच मित्रांनो अति सुंदर हा असा प्लॉट डेव्हलप होताना या ठिकाणी दिसतो आहे. आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने काका या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्यांना हे सेट करण्यासाठी जी काही अडचण निर्माण झाली होती तर त्यावरती मात करण्यासाठी कोणते प्रोडक्ट तुम्ही आवर्जून वापरलेले त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगायची आहे काका?
तर प्रोडक्शन मार्केटमध्ये भरपूर आहे, तर त्याच्यात काहीचे रिझल्ट आहे, काहीचे रिझल्ट नाही.
बरोबर
दुकान दुकानदाराकडे गेलं तर आपण दुकानदार काय म्हणतो, हे मारा ते मारा, त्याच्यात शेतकरी डुबगायला चाललाय आजच्या मितीला.
बरोबर. खरंय खरंय. बरोबर बरोबर. हो हो.
तर थोडं जर मार्गदर्शन जर केलं किंवा घेतलं बाहेरच्या माणसाकडून, कोणाकडून एखाद्या डॉक्टरकडून समजा सल्ल्यान जर केलं तर कमी खर्चात आपलं पीक जास्त उत्पन्न द्या देऊ शकतं, असे माझं तर म्हणणं आहे.
बरोबर. हो. हो हो. ओके. बरोबर बरोबर.
असं आहे. तर सध्या मी आता प्रोडक्शनमध्ये ना पिके मोर
अच्छा.
या कंपनीचं चांगलं प्रोडक्शन असल्यामुळे मी त्याचे दोन तीन हात मारल्यामुळे फुल सेटिंग व्यवस्थित झालेली. सध्या मी फुल सेटिंगसाठी पहिल्यांदा पाऊस असल्यामुळे, कायम सतत पाऊस असल्यामुळे फुल धारणाच होत नव्हती. त्याच्यानंतर मी काय केलं, पिकेमोर, रोको आणि प्रोक्लिंग ही तीन एकत्र औषध मारल्यामुळं माझे फुलधारणा चांगली, शेंगदार शेंगा बी दिसायला लागल्या, फुल सेटिंग व्यवस्थित झाली.